बघा, पन्नास मीटर बाजूच्या चौरस आकृती मैदानाच्या कडेने प्रत्येक पाच मीटर अंतरावर एक विद्यार्थी उभा केल्यास मैदानात एकूण किती विद्यार्थी उभे करता येतील? प्रश्न सोडवायचा कसा सर? प्रश्नाच्या उत्तराप्रत जाण्यासाठी हे जे मैदान आहे हे मैदान आहे चौरस आकृती, म्हणून मैदानाची परिमिती काढा. मैदानाची परिमिती काढा. मैदान चौरस आकृती म्हणून चौरसाची परिमिती काढण्याचं सूत्र चार गुणिला बाजू. मैदानाची बाजू पन्नास मीटर म्हणून चार गुणिला पन्नास दोनशे मीटर ही त्या मैदानाची परिमिती. आता प्रत्येक पाच मीटर अंतरावर एक विद्यार्थी उभा करायचा म्हणून या परिमितीला पाच न भागा, उत्तर चाळीस. मात्र या चाळीस मधून चार कोपऱ्यावरील चार विद्यार्थी वजा, मिळणारं उत्तर छत्तीस हे या प्रश्नाचं उत्तर असेल. हे ते मैदान लेकरांनो लक्ष द्या. चार का वजा करायचे सर? हे मैदान आहे लेकरांनो चौरस आकृती, लक्ष द्या. या शिरोबिंदूवर अर्थात कोपऱ्यावर उभे असलेले हे चार विद्यार्थी. मैदानाची प्रत्येक बाजू चौरसाच्या सर्व बाजू सारख्या असतात. मैदान चौरस आकृती आहे, प्रत्येक बाजू सारखी आहे. मैदानाची प्रत्येक बाजू पन्नास मीटरची आहे. इथं एक गोष्ट प्राकर्षानं लक्षात घ्या की ही मैदानाची बाजू आणि प्रत्येक पाच मीटर अंतरावर एक विद्यार्थी उभा करायचा, याला पाच न भागा, अर्थात प्रत्येक बाजूवर उभे असलेले विद्यार्थी दहा असावेत हा निकष. मग इथं अर्थात मध्यभागी हे एकूण आठ विद्यार्थी असणार, लक्ष द्या. एकूण एक अंदाज बरं का, ह्या रेषा मार-, मारलेल्या एखाद्या वेळेस जास्त असू शकतात. एक दोन तीन हे एकंदरीत मधले आठ विद्यार्थी, हा नववा दहावा, इथं हे आठ विद्यार्थी, हा नववा दहावा, इथं हे आठ विद्यार्थी, हा नववा आणि दहावा, इथं सुद्धा आठ विद्यार्थी आणि हा नववा आणि दहावा. मग हे आठ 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 चूक किती होतात हो? आठ गुणीला चार बराबर बत्तीस विद्यार्थी. आणि कोपऱ्यावरचे हे एक दोन तीन आणि चार विद्यार्थी, हे कोपऱ्यावरील कोप कोपऱ्यावरील चार विद्यार्थी, ही बत्तीस आणि चार यांची बेरीज छत्तीस विद्यार्थी. प्रश्न होता, पन्नास मीटर बाजूच्या चौरस आकृती मैदानाच्या कडेने प्रत्येक पाच मीटर अंतरावर एक विद्यार्थी उभा केल्यास मैदानात एकूण किती विद्यार्थी उभे करता येतील? त्याचं उत्तर छत्तीस, पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. चौरसाची बाजू परिमिती क्षेत्रफळ काढणे तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.